हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे साध्या आणि सोप्या पद्धतीने तोंडलीची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी तोंडलीला बारीक चिरून घेतलेली आहे. कांदा पण मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा राई घालायची आहे. राईला आपल्याला चांगली फुटून द्यायची. तर इथे राई पण आपली फुटून झालेली आहे. राई फुटून झाली की ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घालून कांद्याला आपल्याला चांगला बदामी होतोसर परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांद्याला बदामी होतोसर परतून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा आपला चांगला बदामी परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जी तोंडली चिरून ठेवली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आणि तोंडली टाकल्यानंतर तोंडलीला पण आपण 2 ते 3 मिनटं चांगली कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. तर इथे तोंडली आपली चांगली 2 मिनटं परतून झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर तोंडलीला मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि भाजीवर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं चांगली शिजवून द्यायची आहे. 5 मिनटं झालेली आहे. आता मी झाकण काढून घेतलं आहे. झाकण काढल्यानंतर एक वेळा आणखीन आपण हे मिक्स करून घेऊया. तर भाजीला इथे मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलं आहे आणि पाव चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यामुळे आपल्या भाजीला चांगली चव येईल, त्याच्यामुळे मी थोडासा गरम मसाला ह्याच्यात घातलेला आहे. मसाले सगळे घातल्यानंतर पण भाजी आपण छान मिक्स करून घ्यायची आहे. मसाले सगळे तोंडलीला छान लागले पाहिजे. तर ह्याप्रमाणे मी भाजी मिक्स करून घेतली. आता परत आपण ह्याच्यावर 3 ते 4 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 3-4 मिनटांनंतर झाकण आपण काढून घ्यायचं आहे. आता भाजी आता आपली शिजलेली आहे. तर ह्या शिजलेल्या भाजीवर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती आपण भाजीमध्ये घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करायची आणि गॅस आपण बंद करून टाकायचा आहे. तर आपली तोंडलीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी ही साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली तोंडलीची भाजी कशी वाटली? तोंडलीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.